नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हिवाळा स्पेशल रेसिपी आज आपण पाहतो मेथीचे लाडू. इतके पौष्टिक आणि सहज बनवता येतील असे हे लाडू होतात. थंडीच्या दिवसामध्ये जे आरोग्यासाठी फायदेशीर आहे किंवा पदार्थ खातो, ह्या वर्षी थंडीचा कडाका खूप असल्यामुळे हे लाडू तर बनलेच पाहिजे. मेथी उष्ण असल्यामुळे शरीराला उबदार ठेवण्यास मदत करते, त्यामुळे मेथीचे लाडू हे खाल्लेच पाहिजेत. मेथीमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या प्रकारे वाढते. मेथीमध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात असल्यामुळे हाडे मजबूत करते. मेथीमध्ये फायबर जास्त, पचन सुधारते. तर हिवाळ्यामध्ये अतिशय पौष्टिक आणि गुणकारी ही मेथी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये, मध्ये भाजी असेल, लाडू असतील किंवा मेथी रात्री भिजवून सकाळी खाल्ली तरीही अतिशय फायदेशीर होते. तर अगदी खुसखुशीत आणि पौष्टिक असे हे मेथीचे लाडू करायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि परफेक्ट प्रमाणबद्ध सांगितलेली आहे, त्यामुळे सहज कोणालाही बनवता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी वीस ग्रॅम मेथी घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे छोटी वाटी आहे, वाटीचं माप न घेता तीन चमचे मेथी आहे. तर ही थोडीशी मिक्सरला ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे. ही भाजलेली मेथी नाही किंवा गरम केलेली नाही, कच्चीच मेथी आहे. थोडीशी मोठी मोठी राहिली तरी काही हरकत नाही. आता एका वाटीमध्ये आपण ही भिजत घालणार आहोत, म्हणजेच सात ते आठ तास किंवा एक रात्र ही भिजत ठेवायची, म्हणजे ह्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. आता याच्यामध्ये आपण अर्धी ते एक वाटी दूध टाकून हे रात्रभर भिजत ठेवणार आहोत. एक वाटी दूध आपण याच्यामध्ये टाकून घेतलंय, याला ढवळून घ्यायचं, चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं, तर छान अशी फुलल्या जाते ही मेथी. जर का तुम्हाला कडवटपणा जास्त वाटत असेल तर आपण खायला भिजायला घालतो रात्री, तशा प्रकारे करून सकाळी जरी मिक्सरला काढून तुम्ही ती तुपावर भाजून घेतली तरीही चालतं. ते साहित्य घेतलेलं आहे
पाव किलो गूळ, पाव किलो गव्हाचं पीठ म्हणजे दीड ग्लास, पाच सहा इलायची, एक वाटी खोबरं, काजू बदाम तुमच्या आवडीनुसार घ्यायचे, डिंक घेतलेला आहे पन्नास ग्रॅम आणि तूप
दीडशे ते दोनशे ग्रॅम लागू शकते. इथं कढई ठेवली, कढईत काजू टाकून हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याला जास्त वेळ भाजायला लागत नाही, असं पण हे कडक असतात. आता याच्यात बदाम टाकून घेतलेत, एकाच दोन मिनिटच आपल्याला हे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. आणि जर का तुम्हाला हवं असेल तर याचे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता किंवा पावडर जरी करून याच्या मिश्रणात टाकली तरीही चालतं. आता हे थोडेसे गरम झाले की हे काढून घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी काजू आणि बदाम गरम झालेले आहेत, हे बाजूला करून घेऊया. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घालू शकता. तर इथं पन्नास ग्रॅम खोबरं मी किसून घेतलेलं आहे. बारीक किसणीने खिसायचं म्हणजे छान असं बारीक होतं. आणि थोडंसं गरम केलं की हाताने जरी असं कुस केलं तरी बारीक होतं ते. आता हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप डार्क किंवा तुपावर वगैरे भाजायची गरज नाही, याच्यामध्ये तेल असल्यामुळे. तर खोबरं भाजून झालेले काढून घेतले मी. आता थोडंसं तूप टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तूप टाकू शकता. आणि जर का तुम्हाला डिंक तळण्यासाठी तेलाचा वापर करायचा असेल तरीही चालेल.
डिंकसुद्धा मी पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि अगदी थोडा थोडासा आपल्याला तुपामध्ये टाकून तळून घ्यायचा आहे. छान जसं की नायलॉन चिवडा असतो तशा प्रकारे जेव्हा फुलेल तेव्हा समजायचं की हे व्यवस्थित फुललेलं आहे. नाही तर मग जर का तुम्ही असंच कच्चा काढला तर लाडूमध्ये पूर्ण असं कचकच असं लागतं. त्यामुळे व्यवस्थित चेक करायचं एक दोन वेळा, एक ना एक डिंक फुलल्याशिवाय काढायचं नाही, सतत ह्याला हलवत राहायचं आहे. तर एक ना एक डिंक छान असा फुललेला आहे. आता हे काढून घेऊया. तर पूर्ण डिंक अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं थोडासा डिंक वाढवूसुद्धा शकता. तर इथं मी छान असा पूर्ण डिंक तळून घेतला आहे, एकदम कुरकुरीत असा तळून घेतलेला आहे. आता मेथीसुद्धा बघा छान अशी फुललेली आहे. तर इथं खूप सारी मेथी झाली आहे. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सर्व मेथी वापरू शकता वीस ग्रॅम. आणि जर का घरातील बऱ्याचशा व्यक्ती मेथीचे लाडू खात नाहीत, कडवट लागतात म्हणून, पण सध्या थंडी खूप असल्यामुळे पौष्टिक होतात, पण मेथीचं प्रमाण थोडंसं कमी घालायचं म्हणजे सर्वच जणांना खाता येईल अशा प्रकारे, थोडं का होईना पोटात गेलं तरीही चालतं. आता इथं मी एवढी मेथीचा वापर करणार नाही, याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि याच्यातलं दोन तीन चमचेच मी मेथी ॲड करणार आहे. बाकीची मेथीचं पावडर आपण नंतर कशात ना कशात वापरू शकतो, त्यामुळे पावडर करून ठेवायची आहे शिल्लक राहिलेली मेथी. आता याच्यामध्ये थोडं थोडंसं तूप टाकून आपण असं छान कुरकुरीत होईपर्यंत ही भाजून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला मिक्सरला फिरवायचं वगैरे नसेल मेथी, तर संध्याकाळी मेथी भिजायला घालायची, परत ती पाण्यातून काढून एखाद्या कॉटनच्या कपड्यावर टाकायची आणि थोडी हडकली की परत ती तळून घ्यायची, नंतर पावडर करायचं. तसंही केलं तरी चालतं, पण ते मेथी बिलकुल कडवटपणा त्याच्यात राहत नाही. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत मेथी आपण तळून घेतलेली आहे, बघू शकता. मग अशी खूप वाटत होती, पण आता तळल्यानंतर बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि लालसर होईपर्यंत ही तळून घ्यायची आहे. आता ही काढून घेऊया. आता मेथी तळलेल्या कढईतच आपण इथं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळलेलं गव्हाचं पीठ दीड ग्लास याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जितकं खमंग भाजाल तेवढे लाडू खुसखुशीत आणि खमंगसुद्धा होतात. तर कढई छान गरम झाल्यामुळे दहा ते पंधरा मिनिट आपण लो फ्लेमवर हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. लालसर रंग होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. दहा पंधरा मिनिट कोरडंच पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे एक ना एक पीठ भाजल्या जातं आणि ते हलवायलासुद्धा जड जात नाही, सरसर असं हलवायला येतं. आणि पंधरा मिनिटाच्या नंतर आपल्याला दोन तीन बॅचमध्ये तूप टाकून परत ह्याला भाजायचं आहे. तर अठरा ते वीस मिनिट लागतात हे पीठ छान भाजण्यासाठी, तेव्हा लाडू जे आहेत ते खमंगसुद्धा होतात आणि खुसखुशीत होतात. तर हे पीठ छान असं भाजून घेऊया. दहा ते बारा मिनिटानंतर मी इथं तूप ॲड करते. तर तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर म्हणजे पूर्ण तूप आपल्याला इथं दीडशे ते दोनशे ग्रॅम लागू शकतं. तर तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडं जास्त जरी वापरलं तरीही चालतं. तर आता वाटीतलं तूप पूर्ण संपलेलं आहे, परत आपण अर्धी वाटी तूप याच्यामध्ये टाकण्यासाठी घेणार आहोत. तर हे छान असं आणखीन भाजून घ्यायचं. तर इथं मी इलायचीचे सालं काढून थोडी साखर टाकून मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर पीठ बघू शकता किती खमंग असं भाजलेलं आहे एकसारखं. तर साधारण मी इथं एक वाटी तूप इथं वापरलेलं आहे पीठ भाजण्यासाठी.
तर अशा प्रकारे जेव्हा पीठ भाजाल ना तेव्हा लाडू तोंडात टाकताच विरघळतील आणि खमंगसुद्धा हो. आता हे भाजलेलं गव्हाचं पीठ कढईतून एखाद्या टोपलेमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकून ठेवायचे, म्हणजे ती कोमट राहील पीठ आणि नंतर आपल्याला लाडू वळताना सुद्धा त्रास होत नाही, लाडू पटकन वळले जातात. एक ना एक पीठ या कढईतलं काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक आणि खोबरं टाकून घेतलेलं आहे मी. तर हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही खोबरं असंच जरी टाकलं तरीही चालतं. खोबरं आणि डिंक छान वाटून घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आता आपण काजू आणि बदामची पावडरसुद्धा करून घ्यायचे. सर्व हे छान बारीक केल्यामुळे तोंडात टाकताच लाडू विरघळला जातो आणि चवीलासुद्धा खमंग असा लागतो. तर आता हे पूर्ण काजू बदामची पावडर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे मेथीची आणखीन पावडर करून घ्यायची. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात तीन चमचे मेथी टाकून परत मिक्सरला फिरवून याच्यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे असं मध्ये कचकच लागणार नाही किंवा जास्त कडवटपणा येणार नाही. आता हे बारीक करून घेतलेली मेथी या याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि जर का तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही पूर्ण वीस ग्रॅमसुद्धा मेथी याच्यामध्ये टाकू शकता. तर इथं तुम्ही तूप टाकू शकता गूळ वितळवण्यासाठी किंवा थोडंसं पाणी जरी टाकलं तरी चालतं, फक्त चिटकू नये खाली म्हणून. आता अगदीच एखादा चमचा पाणी मी टाकलं होतं. आता हे गूळ आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. याची चाचणी वगैरे करायची नाही किंवा एकतारी करायचं नाही, फक्त वितळवून घ्यायचं आहे आणि गरम आहे तोपर्यंत त्या मिश्रणात टाकून कोमट पीठ व्हायच्या आत आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लगेचच वितळला जातो गूळ. हा गूळ असा सोडून न देता याला सतत हलवून घेऊन वितळवून घ्यायचा आहे. आता हे वितळवून घेतलेला गूळ जे मिश्रण तयार करून घेतले त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे गूळ टाकल्यानंतर इथं तुम्ही दीड पाव किंवा अर्धा किलो गूळसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार, म्हणजे गोड जास्त आवडत असेल तर. आता हे टाकल्यानंतर ना पटकन गूळ कढईतून काढायचा आहे, याच्यामध्ये टाकल्यानंतर लगेचच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एक ना एक पिठाला हे मिक्स होतं आणि कोमट आहे तोपर्यंत हे लाडू वळून घ्यायचेत. आणि जर का थोडंसं थंड झालं आणि लाडू वळत नसतील ना तर हलकंसं एका दोन सेकंदसाठी कढई गरम करून घेऊन त्यात हे टाकायचं, परत थोडंसं गरम झालं की मग लाडू वळायचे, असं केलं तरीही चालतं. तर गूळ बघू शकता टाकल्यानंतर लगेचच पिठामध्ये मिक्स होतो आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, काही कमी किंवा काही जास्त बिलकुल होत नाही. इथं मी काजू, बदाम किंवा हे सर्व साहित्य जे आहे ती पावडर करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला अख्खं टाकायचं असेल तरीही चालेल, पण ना हे लाडू खायला इतके चवदार आणि खमंग होतात. छोटे मुलं असतील किंवा वयस्कर व्यक्तीसुद्धा आरामात हे लाडू खाऊ शकतात. आता हे बघा थोडंसं गरम आहे बऱ्यापैकी, तोपर्यंतच हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला थोडंसं कोरडंच वाटत असेल तर तूप थोडंसं गरम करून याच्यामध्ये टाकूनसुद्धा तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तर इथं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. जर का कोरडं वाटलं तर एखाद दीड चमचा आपण तूप याच्यात ॲड करणार आहोत. आता हे हाताने थोडंसं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हातात घेतल्यानंतर लगेच जाणीव होते की हे लाडू पटकन वळला जातो, पण नंतर हा लाडू कोरडा होऊ नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करायचं आहे. आता हे छान असं चोळून घेऊया आणि जास्त वेळसुद्धा चोळायचं नाही, नाहीतर कोरडं झाल्यानंतर लाडू बिलकुल वळत नाहीत. छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर जी हिरवी वेलची आपण साखरेमध्ये मिक्सरला वाटून घेतली होती ती याच्यात शेवटी ॲड करायची आहे, म्हणजे त्याचा जी फ्लेवर आहे ते टिकून राहतो, गरम याच्यामध्ये बिलकुल टाकायचं नाही. आता हे बघा एकदम छान असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. वाटणार नाही की आपण हे गव्हाचं पीठ टाकून लाडू बनवलेले आहे, तितके तोंडात टाकताच विरघळतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम असे होतात. आता इथं लाडू वळायला घेऊया. हे मिश्रण आणखीन गरम असल्यामुळे मी इथं दोन चमचे आहे तसं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर परत हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच कोमट आहे तोपर्यंत आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर लाडू वळताना अगदी सहज लाडू वळला जातो हा. जेवढा हवा तुम्हाला मिश्रण तेवढं घ्यायचं किंवा एखाद्या चमच्याचं माप करायचं, म्हणजे सर्व लाडू सारखे तयार होतात. तर बघू शकता अगदी सहज हा लाडू वळला जातो आणि जोपर्यंत गरम हे मिश्रण आहे ना तोपर्यंत पटपट वळला जातो. थोडंसं थंड झालं की परत ते लाडू वळायला खूप परेशानी होते, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच वळून घ्यायचं आहे. तर दिसायला बघा किती सुरेख आणि मस्त हे लाडू तयार झालेला आहे. तर आता हे प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर अशाच प्रकारे सर्व लाडू आपण तयार करून घेऊयात. तर बघू शकता दुसराही लाडू एकदम सहज आणि पटकन असा तयार झालेला आहे. हाही प्लेटमध्ये ठेवून घेतलेला आहे. तर सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये अठरा ते एकोणीस लाडू आपले तयार होतात, तेही बऱ्यापैकी मोठे. तर बघू शकता लाडू एकदम सुरेख आणि मस्त दिसतात, तोंडात टाकताच विरघळतात, चवीला सुद्धा तितकेच भन्नाट झालेले आहेत. थंडी खूप असल्यामुळे हे लाडू नक्की ट्राय करून पहा. तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत असे हे लाडू होतात, वाटणार नाही की आपण इतके सहजतेने आणि झटपट बनवलेले आहेत. तर आजची हिवाळा स्पेशल पौष्टिक आणि चवदार ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.